नमस्कार, आपण पाहत आहात जी डी न्यूज. बातमी म्हणजे थेट वास्तव. मित्रांनो, मोठी आणि उत्साहवर्धक बातमी. भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्हा कार्यकारिणीत मोठा बदल. पूर्वी सिंदी शहर युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून जबरदस्त कामगिरी करणारे, युवकांमध्ये प्रचंड लोकप्रिय, मेहनती आणि संघर्षशील नेते गणेश काळबांडे यांची आता जिल्हा सचिवपदी नियुक्ती झाली आहे. होय, अगदी बरोबर. गणेश काळबांडे यांनी सिंदी शहरात युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून अनेक कार्यक्रम, जनसंपर्क आणि पक्षवाढीसाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. त्यांच्या नेतृत्वात युवकांनी मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश केला आणि स्थानिक पातळीवर पक्ष मजबूत झाला. आता जिल्हा पातळीवर त्यांना मोठी जबाबदारी मिळाली आहे. ही नियुक्ती त्यांच्या अथक परिश्रमाची आणि पक्षनिष्ठेची पोहोचपावती आहे. जिल्ह्यातील युवकांमध्ये आनंदाची लाट. अनेक कार्यकर्ते म्हणतायत, गणेश काळबांडे यांच्यामुळे युवा मोर्चाला नवी ऊर्जा मिळेल. पक्षाचे वरिष्ठ नेतेही त्यांच्या कामाची प्रशंसा करतायत. पुढेही गणेश काळबांडे जिल्ह्यातील युवकांना एकत्र करून मोदीजींच्या विचारांना आणि विकासाच्या योजनांना घराघरात पोहोचवतील, यात काही शंका नाही. खरंच अशा मेहनती नेत्यांमुळेच भाजप मजबूत होत आहे. गणेश काळबांडे यांना हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात जी डी न्यूज. बातमी म्हणजे थेट वास्तव.